गेले काही दिवस प्राची पिसाट हे नाव सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेत आलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून मराठी टीव्ही मालिका इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या एका नामांकित आणि ज्येष्ठ अभिनेत्याबाबत एक धक्कादायक आणि गंभीर वक्तव्य केलं होतं. तेव्हापासून ही अभिनेत्री प्रचंड चर्चेत आली आणि त्यानंतर लोक तिच्याबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. तर मुळात प्राची पिसाट ही मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून नावारूपाला आलेली आहे, ओळखली जात आहे. झी चॅनलवरील तू चाल पुढं या मालिकेतून म्हणजे या कार्यक्रमातून तिनं लोकप्रियता मिळवली. त्यासोबत प्राची सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असते. तर ती तिचे फोटो, तिचे जे काही वेगवेगळी कामं आहेत त्या वेगवेगळ्या कामाबाबतच्या अनेक गोष्टी ती सोशल मीडियावरती तिच्या चाहत्यांबरोबर शेअर करत असते. आणि असं शेअर करत असताना काही दिवसांपूर्वी प्राचीने एक पोस्ट म्हणजे एक स्क्रीनशॉट शेअर करा आणि त्यामुळे सगळ्या मराठी मालिका विश्वात आणि मराठी अभिनय क्षेत्रात त्याची जोरदार चर्चा रंगली, ज्यामध्ये ज्येष्ठ अभिनेते सुदेश म्हशीलकर यांनी फेसबुकवरून प्राचीकडे तिच्या फोन नंबरची मागणी करत फ्लर्ट करण्याची इच्छा आहे असा मेसेज केला होता आणि तो स्क्रीनशॉट तिने शेअर केलेला आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे, आपण पाहतात विषयच वेगळा. सुदेश म्हशीलकर हे मराठी मालिका विश्वातील दिग्गज अभिनेते आहेत. अनेक मालिकांमधून, सिरियलमधून त्यांनी भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकलीत. सध्या ते स्टार प्रवाह या चॅनलवरील कोण होतीस तू काय झालीस तू या टीव्ही सिरियलमध्ये काम करत आहेत. आणि असं असताना अभिनेत्री प्राचीने सुदेश म्हशीलकर यांच्या फेसबुकवरील मेसेजचा एक स्क्रीनशॉट काढला आणि तो शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी तुझा नंबर पाठवणार, ज्याशी फ्लर्ट करायची इच्छा आहे, किती गोड दिसतेस तू असा मेसेज पाठवल्याचं ते दिसत आहे. सुदेश म्हशीलकर यांनी केलेल्या त्या मेसेजचा म्हणजे त्या स्क्रीनशॉटचा शेअर स्क्रीनशॉट शेअर करत प्राचीने त्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की आणि मला हा स्क्रीनशॉट पोस्ट करायची इच्छा झाली, बायकोचा नंबर असेलच, तीही गोड आहे, बघ जरा तिच्याशी फ्लर्ट करायला जमतंय का, ही पोस्ट डिलीट कर असं सांगायला कुठून तरी नंबर मिळवशील आणि कॉल करशीलच की, असं सुद्धा लिहिलेलं आहे. त्यामुळे प्राचीची ही पोस्ट सोशल मीडियावरती प्रचंड जोरात व्हायरल झालेली आहे आणि एक गदारोळ उठलेला आहे, ज्यावर नेटकऱ्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या कमेंट केलेल्या आहेत. प्राचीने शेअर केलेल्या पोस्टमध्ये सुदेश म्हशीलकर यांचा आणखीन एक मेसेज दिसत आहे. ही पोस्ट शेअर कर तिने, चला आता विषय संपूया, पण त्यांनी फेसबुकवरून माफी मागावी आणि जर माझी माफी मागायची इच्छा नसेल वेळ नसेल तर बाकीच्या मुलांनी सांगितलेले तुमचे किस्सेही मी सांगू शकते, असा एक प्रकारचा इशारा दिलेला आहे. एकंदर पाहता प्राचीने फेसबुक पोस्ट शेअर करून मराठी अभिनय क्षेत्रात एक खळबळ उडवून दिलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.